शिर्डी विधानसभेमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांना सलग आठव्यांदा उमेदवारी देण्यात आली. यावेळेस त्यांचा मुलगा सुजय विखे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळेस त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्यावर निशाणा देखील साधलाय. थोरात स्वतः दहशतीविरोधात प्रचार करतात का, असा सवाल देखील सुजय विखेंनी विचारलाय.
आम्हाला माणूस सापडून राहिला की आम्ही दहशत कोणावर केली, तो माणूस सापडला तर मलाही सांगावं त्यांनी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की ते या दहशतीच्या नावाखाली एवढं वाहून गेलेत की ते त्यांच्या विधानसभेमध्ये सुद्धा फ्लेक्स बोर्ड टाकतात, दहशतचे मुक्तता. अरे चाळीस वर्ष तुम्हीच आमदार आहे, दहशतची मुक्तता म्हणजे तुम्ही तुमच्या विरोधात प्रचार करू राहिले. ते काय आहे, कधी कधी माणूस वाहून जातो निवडणुकीमध्ये. माझ्या चार सभेनी त्यांची पूर्ण यंत्रणा हलून गेली आणि त्यामुळे त्यांना उमजनाच की इकडचे भाषणं वेगळे आणि तिकडचे भाषणं वेगळे. ते संगमनेर विधानसभेमध्ये पण म्हणतात दहशत मोडून काढायची. आता कोणाची दहशत मोडून काढायची? संगमनेर विधानसभेमध्ये ते चाळीस वर्षापासून आमदार, आठवी आठ टर्म झाल्यात आणि दहशत का सर्वसामान्यांची मोडून काढायची काय? त्यामुळे त्यांचं हे सगळ्या सभा हास्यास्पद विनोद म्हणून आम्ही पाहतो.